आपल्याकडे उपजिल्हा रुग्णालय हे एकमेव या तालुक्यामध्ये आहे, 50 बेडचं आहे आणि इथं आपण ज्या आहे त्याच ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी पूर्ण क्षमतेने आणि जवळपास 100 बेडच्या इथं काम करतो. गतवर्षी आपल्याकडे OPD 98,886, IPD 3030, श्वानदंश असलेले आपल्याकडं 2328 आणि सर्पदंश असलेले 14 पेशंट असे ट्रीट केले गेले. मेडिकोलिगल केसेस 1663, पोस्टमार्टम 188, वैद्यकीय गर्भपात 59, प्लस मोठे सर्जरी जे आहेत ते आपल्याकडे सीझर होतात ते 688 गतवर्षी झाले आणि 245 2904 हे मायनर सर्जरी झाले. तसंच आपल्याकडे सर ANC जे आहेत हाय रिस्क 193 आणि ट्युबेक्टॉमी 74 आणि टोटल नॉर्मल डिलिव्हरी झाले 1076 झाले आहेत. आपल्याकडं डायरेक्ट DBT मार्फत काही आपल्याकडे योजना दिल्या जात नाहीत, जे तालुका आरोग्य अधिकाऱ्यामार्फत दिले जातात. आणि आपल्याकडे नवीन जे आता 1-2 वर्षात आपण सुरू करणार आहोत ते केंद्र शासनाचं जनौषधी केंद्र आणि आपल्याकडे आता नुकतंच आपण डायलिसिससाठी सुद्धा प्रयत्न चालू केलेले आहेत. ते एखाद्या वर्षामध्ये त्याचे आता म्हणजे मान्यतेसाठी पुढे पाठवलेलं आहे आणि सोनोग्राफी सेंटरसुद्धा उपजिल्हा रुग्णालयामध्ये सुरू करायचं आपलं सध्या पाईपलाईनमध्ये आहे.
आपल्याकडं ॲडमिट पेशंट किती होते?
ॲडमिट सर माझ्याकडं
98,000.
3030.
3030. त्यातले रेफर किती केले?
रेफर सर माझ्याकडे 4% रेफर आहेत सर.
हा आकडा सांगा हो.
रेफरचा आकडा नाही सर माझ्याकडे, पण माझ्याकडे प्रत्येक रेफरन्सचं ऑडिट होतं सर.
होय ना, रेफर काय केले पाहिजे आम्हाला? रेफरचे आकडा पाहिजे आणि रेफर कोणत्या कारणाने केले? उपजिल्हा रुग्णालयाचं काम काय आहे? तुम्ही का केले रेफर?
माझ्याकडे सर जे रेफर केले जातात ते एक साधारणपणे हेड इंजुरी.
पर्टिक्युलर मोगम नको, पर्टिक्युलर बोला. मीटिंगला आलाय ना तुम्ही?
हा सर.
हा, मग?
आपल्याकडे जी स्पेशालिटी नाही ते रेफर केलं जातं सर.
काय आहे ते सांगा ना.
हेड इंजुरी असेल किंवा आपल्याला दोन सीझर.
अंदाजे, अंदाजे नाही, पर्टिक्युलर नावाचे सांगा.
आपल्याकडे
तुम्ही आता रेफर विषय सांगताय, 3000पैकी रेफर किती केले?
सर, माझ्याकडे त्याचा आत्ता आकडा नाही आहे रेफर.
मग कशाला आलाय तुम्ही?
सर, माझ्याकडं
स्नेक बाईट किती रेफर केल्या 14 पैकी? 14 तुमच्या
नाही सर, 14 आपल्याकडे ट्रीट केले सर.
रेफर
सर, उशिरा आले तर आपण रेफर करतो, परंतु माझ्याकडे तो रेफरचा एक्झॅक्ट डिव्हिजन नाही आहे सर.
तुमच्याकडेच आहे ना, तुमच्याच अंडर आहे ना?
Yes sir.
मग तुम्ही किती वर्ष झालं तिथं?
सर, मला 2.5 वर्ष झाले.
2.5 वर्ष. आता तिथं माझ्या मोडलिंबच्या एक भगिनी आहेत, डॉक्टर शुभांगी पोपट लवटे, त्यांना काय म्हणून त्रास देता तुम्ही?
येस. हां सर. हां सर. सर, हा त्रास नाही आहे सर.
त्रास नाही, आत्महत्येपर्यंत गेले. आता सोलापूर पुण्यात एक घटना चालू आहे वैष्णवी हगवण्याची, आणि आज तुम्ही महिलेला जर त्रास देऊन परावृत्त करत असाल नोकरी सोडायला,
सर, लोकप्रतिनिधीमार्फत आम्हाला सर कामाचा परफॉर्मन्स विचारलं जातं आणि त्यानुसार आम्हाला सर काम आमच्या अधिकाऱ्यांच्या भरोशावर आमचं काम चालतं.
काय?
जर ते काम करत नसतील, प्रोबेशनरी ऑफिसर आहेत माझ्याकडे, तर त्यांना सर नियमानुसार जे काही कारवाई आहे नियमबाह्य काही केलेलं नाही सर त्यात. आणि हा वैयक्तिक स्वरूपाचा सर प्रश्न.
अहो, एखाद्या भगिनीला आत्महत्याला प्रवृत्त करून त्यांचा राजीनामा आमच्या हातात येईपर्यंत तुम्ही काय करताय?
सर, आम्ही आमच्या स्तरावर बऱ्याच प्रमाणात काउन्सिल करायचा प्रयत्न केला आहे. आमच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांची टीम आहे सर, त्यांनी आणि हॉस्पिटलच्या स्टाफनी सर्वांनी मिळून त्यांना आपण समजून सांगायचा प्रयत्न केला आहे, वारंवार सांगायचा प्रयत्न केला आहे. परंतु उपजिल्हा रुग्णालयामध्ये सर ते प्रोबेशनरी पिरियडमध्ये त्यांचं चालू असताना त्यांना या गोष्टीचा अनुभव नसल्यामुळे ते स्वतः त्या गोष्टीला आणखी एक गॅझेटेड ऑफिसर आहेत सर ते, त्यांनी त्यांची स्वतःची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारी व्यतिरिक्त माझ्याकडून तर वैयक्तिकरित्या कोणत्याही प्रकारचं कम्युनिकेशन त्यांच्यासोबत झालेलं नाही. आणि सर जे आहे ते सर्व आपण लोकाभिमुख आहोत, लोकांना सर्व्हिसेस देण्यासाठी जे आवश्यक आहेत गोष्टी ह्याच्या पलीकडे मी त्यांना कोणताही एकही शब्द बोललेलो नाही. आणि सर त्याच्याविषयी मला माझ्याकडे उरलेले जे वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांच्या तक्रारी प्राप्त होतात की तुम्ही आम्हाला एवढं काम सांगता, उपजिल्हा रुग्णालयात एवढं प्रचंड प्रमाण काम होत असताना माझ्याकडे 7 पोस्ट आहेत सर. 7 पोस्टपैकी माझ्याकडे फक्त सध्या 4 वैद्यकीय अधिकाऱ्यांवर मी काम करतो आणि माझ्याकडचे एक वैद्यकीय अधिकारी डेप्युटेशनवर नातेपुतेला सांभाळतात. माझ्याकडे सर गेल्या 2.5 वर्षामध्ये इथल्या कामाच्या लोडमुळे 4 वैद्यकीय अधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहेत सर, कोणाला तुम्ही छळवणूक केलेली नाही. आणि हे वैयक्तिक एक लेखी सर त्यांनी काय मला माझ्याकडे ते कॉपी आलेली आहे, त्यांनी त्यात दिले मला लिहून की त्यांना वैयक्तिक कारणासाठी पोस्ट ग्रॅज्युएशनला जाण्यासाठी म्हणून मी राजीनामा देत आहे म्हणून.
लेखी दिलंय ना, लेखी आहे ना.
आणि त्या वैद्यकीय अधिकारी या इथले आहेत सर, मी बाहेरचे आहे.
ऐका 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 का तुम्ही का
सर, वैयक्तिक स्वरूपाचा आरोप होतोय सर माझ्यावर.
वैयक्तिकच आहे ना?
हो सर, पर एक आमचा मी सर, माझ्याकडं माझ्या वरिष्ठ अधिकारी सुद्धा आले होते, त्यांना पण कल्पना दिली सर या सर्व प्रकरणाची.
नावाने दिलाय ना तुमच्या. आता त्यांनी
आणि माझ्याकडे लोकप्रतिनिधीमधून आणखी कोणीच विचारलं नाही सर. मला हे अनपेक्षित प्रश्न आहे अचानक आलेला.
नाही, पण त्यांनी माझ्या आता मतदारसंघातलं मोडलिंब गाव आहे, त्या भगिनी तिथल्या आहे, त्यांच्या भावाने मला आणून दिले.
हो सर. ये सर, मग त्यांना तुम्ही सांगा सर, काम काम न करता त्यांना पगार द्यायचा का, एवढं सांगा सर.
नाही नाही, काम न करता
एवढाच सर, एवढाच इश्यू आहे सर, दुसरा काहीच इश्यू नाही.
काम न करता कसं असेल?
हा येस सर, मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं प्रूफ देऊ शकतो सर.
देता
चुकीची तक्रार आहे
सगळं चुकीचं, तुमच्या एकट्याचं बरोबर का?
सर.
हा, तुमच्या एकट्याचं बरोबर, आम्हाला सांगतो तो वेगळे आहे
मी सर, ते जे कोणी सांगतात खोटं सांगतात
आणि तुम्हीच खरं.
मला सपोर्टमध्ये कोण नाही सर.
तुम्ही सत्यवादी देव आहे का खरं बोलायला?
नाही सर, सत्यवादी नाही सर.
मग
प्लीज सर, मला सर माझ्यावर हे करू नका
काय नाही नाही, काय करू नका, काय केलंय?
डॉक्टर, तुम्ही उद्या 10 वाजता.
सर. मी एकटा, मला सपोर्टला कोणी नाही आहे. इथले लोक जे आहेत मी सर सर ते
इथले तिथल्याचा विषय नाही. तुम्हाला आम्ही ऐका व्यवहार सोडून बोलत नाही आणि तुम्ही आम्हाला त्या बाबतीत बोलायचं नाही. लोकप्रतिनिधीशी बोलताय तुम्ही.
Yes sir.
हा, आमचा प्रोटोकॉल पाळून बोलायचं. हा, नसेल तर मग मला 30 तारखेला अधिवेशन आहे, तुमचा कार्यक्रम ठरवेल मग. माफी लागायची नाही. हा, आम्ही उत्तर जे प्रश्न विचारतो त्याचं उत्तर द्या. प्रश्न विचारतोय त्याचं उत्तर द्या, पुढचं बोलू नका.
बरं.
हा.